आपल्याकडे पन्नास रुपयापासून दागिन्यांची सुरुवात आहे. असे मुकुट, अशा टाईपचे हत्ती पण भेटतात.
ओके, असे गदे पण आहेत, हे पण एक ग्राममध्येच आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला छोट्या साईजपर्यंत पासून ते मोठ्या साईजपर्यंत मिळतील.
आता अशा टाईपचे हे सोंडपट्टी यांना बोलतात चिंतामणी सोंडपट्टी.
ओके, या ठिकाणी आपण पाहू शकतो सुंदर सुंदर असे हार पण इथे अवेलेबल आहेत. हे बघा, सुंदर सुंदर असे कमरपट्टे पण आहेत इकडे. परत हे बघा, असे दागिन्यांमध्ये असे पाय आहेत, असे काही सुंदर हात आहेत.
पण ही फुलं आहेत, हे कमळांची फुलं.
ओके, जास्वंदीमध्ये. ओके बघा, जास्वंदीमध्ये छान अशा पॅटर्नमध्ये हवे असतील तर अशा टाईपचे पण काही फुलं मिळतील. ओके बघा, अष्टविनायक पान आहे खूप. हे बघा, असे काही तुम्हाला धनुष्यबाण सुद्धा मिळतील.
हे प्रॉपर वन ग्राम फिनिशिंगमध्ये आहेत सगळं दागिने, तुम्ही बघू शकता इकडे.
ओके, तर तुम्हाला या ठिकाणी पंधरा टक्के डिस्काउंट मिळेल. आणि जर तुम्ही पंधराशेच्या वरती इकडे जर शॉपिंग केला तर सुंदर तुम्हाला. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर दुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन दुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर जसं की तुम्हाला माहिती असेल की सर्वांचा आवडता उत्सव येतोय, तो कुठला म्हणजे तर गणेश उत्सव येतोय.
गणेश उत्सव.
तर त्यासाठी आपण आले आहोत दिलखुश फॅशन Jewellary या ठिकाणी. हे जे शॉप आहे ते मालाड पश्चिमेला आहे. ते आपण का आलो आहोत?
दागिने बघायला गणपती बाप्पांचे.
दागिनेवाला गणपती बाप्पांसाठी सुंदर सुंदर असे दागिन्यांचे कलेक्शन या ठिकाणी पाहायला मिळतात, तेही एक ग्राममध्ये. तर आपण हे आज शॉप पूर्णपणे कव्हर करणार आहोत आणि या ठिकाणी तुम्हाला दागिन्यांची सुरुवात होते पन्नास रुपयापासून. तर जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया.
व्हिडिओमध्ये.
चला तर मग Ganpati Bappa मंगलमूर्ती.
Morya मोरया.
तर समोर तुम्ही हा पाहता आदित्य आदित्य प्लाझा आहे, त्याच्या बाजूलाच आहे चेडा इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड आणि त्याच्या अपोजिटलाच आहे दिलखुश फॅशन Jewellary. तर आपण आता आतमध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला कुठले कुठले सुंदर आपल्याला दागिने पाहायला मिळतात. तर आपण आतमध्ये आलो आहोत, आता दादांना विचारूया. दादा, सर्वात पहिलं आपलं आमच्या Tejasvini & rohan vlog या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर आपलं सर्वात पहिलं तर नाव आणि आपलं थोडंफार इकडचं इंट्रोडक्शन द्या की तुम्ही इथपर्यंत कसे आलात आणि तुमच्या या शॉपला किती वर्ष झाली आणि तुमच्याकडे काय काय दागिने अवेलेबल आहेत ते.
ॲक्च्युली आपलं हे बिझनेस वीसच्या वीस वर्षापासून सुरुवात आहे, वडिलांपासूनच चालू आहे.
ओके
आपण मोस्टली होलसेलच करत होतो, पण यावर्षी थोडंफार रिटेल पण सुरुवात केली.
ओके
आपलं शॉप इकडे चार पाच वर्षापासून आहेच.
ओके
त्याचसोबत आपलं नाव दिलखुश गजमल, शॉपचं नाव दिलखुश फॅशन Jewellary.
ओके आणि आपल्याकडे दागिन्यांची सुरुवात किती रुपयापासून होते?
आपल्याकडे पन्नास रुपयापासून दागिन्यांची सुरुवात आहे.
ओके, तर आपण सुरुवात करूया आजचे दाखवायला आपल्याला दागिने. चला सुरुवात करूया.
त्याचमध्ये आपल्याकडे बघा मुकुटपासून मुकुटपासून असे हात, त्याचसोबत असे पाय, असे मुकुट,
असे मुकुट. ओके
त्याचसोबत फुलांमध्ये व्हरायटी, या सगळ्यांमध्ये भरपूर रेंज आहेत सगळ्या पॅटर्न पॅटर्नमध्ये.
ओके ओके
असे कान कर्णफूल आपण बोलतो त्यांना, त्यातमध्ये छत्र आणि मोठे मुकुट हे सगळं उपलब्ध आहेत आपल्याकडे शॉपमध्ये.
ओके okay
त्याचसोबत फायबरमध्ये हे सर्व साईज मूषकची
ओके
आणि अशा टाईपचे हत्ती पण भेटतात.
ओके अशा टाईपचे हत्ती पण आहेत ते.
यांची हे कसं आहे, हे पॉलिश पाच ते सहा वर्ष काय प्रॉब्लेम नाही.
ओके, आणि टोटल सगळे एक ग्राममध्ये आहेत नाही?
हे बघू शकता सगळं एक ग्राममध्ये.
ओके, बघा खूप सुंदर सुंदर आहेत मुशक वगैरे आणि बघा हत्ती पण आहेत. त्याशिवाय आपले गणपतीला लागणारे जे आपण हार वगैरे घालतो ते दागिने ते.
ते पण आहेत आपल्याकडे, इथे बघू शकता.
ओके ओके,
हे एक फुटाचे हार, हे पण एक फुटाचे.
हे वरती पण आहेत ते एक फुटाचे आहेत ते. आणि याच्यामध्ये आपल्याला सायझेस कितीपर्यंत, सुरुवात कितीपासून आहे?
हे माझ्याकडे आठ फूट पर्यंतचे आहेत उपलब्ध.
आठ फूटपर्यंत. आणि स्टार्टिंग साईज केवढ्यापर्यंत सुरुवात?
स्टार्टिंग एक पकडा सहा इंचापासून, अर्धा फूटपासून.
सहा इंचापासून आहे. ओके ओके. आणि त्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज कितीपासून, म्हणजे प्राईस काय स्टार्टिंग रेंज त्याच्यामध्ये पण आपल्याकडे?
माझ्याकडे हारांमध्ये तीनशे रुपयापासून सुरुवात,
ओके, आणि आपल्याकडे सिंगल पीससुद्धा घेऊ शकतात ना कोणीही?
सिंगल पीस सुद्धा येऊ शकतो.
ओके. आणि त्या व्यतिरिक्त मी इथे काही पाहतोय, हे सुंदर असे नाग आहे ना हे?
हो, हे नाग.
ओके, ह्याच्यामध्ये पण काही बरेच सारे आणि छोटे छोटे त्रिशूळ पण पाहतोय ते ते दाखवाल जरा त्रिशूळ वगैरे, त्रिशूळ गदा.
हो, हे बघा इथे गदे आहेत.
ओके, हे बघा, असे गदे पण आहेत. हे पण एक ग्राममध्येच आहेत.
हो, हे सर्व एक ग्राममध्येच आहेत.
हे बघा असे गदे पण आहेत.
हे
हे बघा आपण पाहू शकतो असे काही शस्त्र पण आहेत जी आपल्याला Bappa ला लागतील. आणि दोनशेपासून याच्यामध्ये पण सुरुवात आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला छोट्या साईजपर्यंत पासून ते मोठ्या साईजपर्यंत मिळतील. अजून याच्यामध्ये मोठ्या साईजमध्ये पण आपण पाहूया काही. हे बघा असे मोठ्या साईजमध्ये पण आहेत. असे तुम्हाला बरेच सारे व्हरायटी मिळून जातील. आणि हे सुद्धा आपल्याला एक ग्राममध्ये मिळतील. हे बघा असे काही तुम्हाला धनुष्यबाण सुद्धा मिळतील. आणि याच्यामध्ये तुम्हाला छोट्या साईजमध्ये पाहिजे तर बनवून सुद्धा मिळून जाईल तुम्हाला याच्यामध्ये. हे बघा या साईडला आपण पाहू शकतो बरेच सारे मुकुटमध्ये असे डिझाईन्स वगैरे आहेत. छोट्या साईजपासून ते थोडे किती साईजमध्ये असतील हे तरी?
हे दीड फुटाचे मुकुट आहे.
दीड फुटाच्या आसपास असतील.
हा, एक दीड फूट.
ओके, दीड फुटाच्या आसपास आहे. ओके, आणि या साईडला असे छत्री पण आहेत मोठ्या मोठ्या साईजमध्ये. आणि अजून काही बघा असे छोटे छोट्या साईजमध्ये सुंदर असे मुकुट आहेत आपल्याला पाहायला मिळतील. हे बघा खूप सुंदर असे मुकुट आहेत. परत असे काही बघा वासरू आणि गाय.
वजनदार आहे,
हो, हे कॉपरचं आहे.
कॉपरमध्ये काय? ओके. त्याच्यामध्ये बघा असे छोट्या साईजमध्ये पण आहे, खूप सुंदर असं. या ठिकाणी आपण पाहू शकतो तर बरेच सारे चक्र पण अवेलेबल आहेत, लहान मूर्तीपासून ते मोठ्या मूर्तीपर्यंत आहे. ते बघा असे असे खूप सुंदर असे छान पॅटर्न्समध्ये आहेत. हे मोठ्या गणपती आपले मोठ्या मूर्तींसाठी लागतात. तरी पण किती फुटाचे असेल तरी?
हे पकडा बारा पंधरा फूटच्या बाप्पांसाठी होतात.
बारा पंधरा फूटच्या आसपास. ओके बघा त्याच्यामध्ये पण खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत अवेलेबल.
हां,
हे बघा
अशा टाईपचं आहे हे, असं पकडलं जातं.
हां, अशा टाईपमध्ये. तर आपण इथे पाहू शकतो, हे बघा सोंडपट्टी पण आहे तिकडे. तर याबद्दल थोडंफार सांगा ना सोंडपट्टीबद्दल.
आता अशा टाईपचे हे सोंडपट्टी यांना बोलतात चिंतामणी सोंडपट्टी.
ओके,
यामध्ये माझ्याकडे एक इंचापासून ते पकडा एक फुटापर्यंतचे चिंता सोंडपट्टी रेडी आहे.
सोंडपट्टी रेडी आहेत. ओके ओके, हे दगडूशेठचे पण आहेत ते.
त्याचसोबत दगडूशेठचे पण आहेत आपल्याकडे.
ओके
हे याच्यामध्ये पण भरपूर सायझेस आहेत आपल्याकडे, जसे तुम्ही बघू शकता इकडे छोट्यांपासून मोठे, हे अशा टाईपचे.
ओके ओके ओके, बघा असे बरेच सारे सोंडपट्टी आहेत. आणि या ठिकाणी आपण काही पाहू शकतो, हे काय एक्झॅक्टली?
हे तोडे आहेत, हे अडीच फूट, दोन फूट अडीच फूटच्या बाप्पांना होणारे तोडे.
हे ओके, दोन फूट अडीच फूट. ओके, या ठिकाणी आपण पाहू शकतो सुंदर सुंदर असे हार पण इथे अवेलेबल आहेत गणपती बाप्पांसाठी.
हे एक फूट आणि दीड फुटाचे हार आहेत आणि हे पकडा दोन फुटाचे बाप्पांसाठी हार.
ओके ओके, तर दोन फुटाच्या बाप्पांपासून सुरुवात होते आणि चार फूट पाच फूट.
ते चार फूट पाच फूट वरती आपल्याकडे पंधरा फूटपर्यंत हार रेडी असतो.
ओके, जसं सायझेस पाहिजे त्या हिशोबाने मिळून जातील आपल्याकडे. ओके, आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही बोलत होता की तुमच्याकडे म्हणजे दुसरे काही मूर्त्या पण हव्या असतील, म्हणजे काही हवे असेल तर मिळून जातील ना मूर्त्यांमध्ये?
हो, सर्व मूर्त्यांमध्ये आपल्याकडे सहा डिझाईन्स आहेत मूर्तींमध्ये, ते आपण पुढे दाखवूच तुम्हाला.
ओके ओके ओके, ते बघा सुंदर सुंदर असे कमरपट्टे पण आहेत इकडे गणपती बाप्पांसाठी. आणि याच्यामध्ये काय सायझेस आहेत तरी पण?
हे तुम्हाला पकडा दोन अडीच फूटच्या गणपतींना आरामात होणार आहे आणि हे टाईपचे आहेत ते पाच फुटी गणपतींना होत,
ओके, दोन अडीच फुटांच्या गणपती आरामात होणार. ओके, हे जे आहेत ते पाच फूट गणपतींना, चार पाच फूट गणपतींना.
चार पाच फुटीला पण.
आणि हे बघा बाजूबंद तोडे पण आहेत खूप सुंदर सुंदर असे.
हे पिकॉक डिझाईन,
आणि याच्यामध्ये पण खूप सारे व्हरायटी मिळतील तुम्हाला. हे थोडेसे स्टॉक दाखवले नाही पण यांच्याकडे व्हरायटी पुष्कळ आहेत बाजूबंदांमध्ये. हे बघा परत हे बघा असे दागिन्यांमध्ये असे पाय आहेत, असे काही सुंदर हात आहेत. परत त्यासोबत हे बघा खूप सुंदर सुंदर अशी फुलं पण आहेत.
हे जास्वंदी फुलं आहेत, हे कमळांचे फुलं,
ओके, हे जास्वंदीमध्ये. ओके बघा जास्वंदीमध्ये.
हे अशा टाईपचे.
ओके, अशा टाईपमध्ये पण काही फुलं आहेत. आणि तुम्हाला काही वेगळ्या एकदम वेगळ्या छान अशा पॅटर्नमध्ये हवे असतील तर अशा टाईपचे पण काही फुलं मिळतील. परत हे बघा असे दुर्वा पण आहेत.
परत अशी पानं आहेत, खूप सुंदर सुंदर अशी बघा पानं आहेत. हे काय, हे पण पानच आहे ना?
हो, हे अष्टविनायक पानं फुलं.
ओके, बघा अष्टविनायक पान आहे, खूप सुंदर असे. अशा टाईपचे पण काही पानं आहेत त्यांच्याकडे अवेलेबल. आणि याच्यामध्ये तुम्ही सिंगल पीससुद्धा घेऊ शकता, असं नाही की तुम्हाला जास्तच क्वांटिटीमध्ये घ्यावं लागेल. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो गणपती बाप्पांच्या मूर्तीसुद्धा यांनी इकडे सुरुवात केली आहे या वर्षीपासून. तर मी काही याची रक्कम विचारू शकत नाही, पण तुम्ही येऊन इकडे विचारू शकता. आणि हा पूर्ण सेट मिळणार आहे तुम्हाला मूर्तीसकट. हा बघा खूप सुंदर असे मूर्ती आहेत. आणि हे कशामध्ये आहेत एक्झॅक्टली?
हे प्रॉपर वन ग्राम फिनिशिंगमध्ये आहेत सगळं दागिने, तुम्ही बघू शकता इकडे.
Okay
हे प्रॉपर हँडवर्क असं बोलतात त्यांना, बारीक काम असं हँडवर्क.
ओके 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 आणि हे मटेरियल कुठल्या मूर्तीचं एक्झॅक्टली?
हे पूर्ण हे मटेरियल मूर्तीचं आहे, याच्या पी ओ पीमध्ये फुल मूर्ती आहे.
पी ओ पीमध्ये. ओके
आणि आपलं ब्रासचे सगळे आयटम्स आहेत, कॉपर आणि ब्रास.
ओके, कॉपर आणि ब्रासमध्ये.
Jewellary पूर्ण कॉपर ब्रास.
बघा खूप सुंदर असे कलेक्शन आहेत मूर्तींमध्ये. तर हे बघा अशा काही सुंदर अशा मूर्ती इथे अवेलेबल आहेत. आणि त्याशिवाय या ठिकाणी जर तुम्ही अजून एक तुम्हाला चांगली ऑफर सांगतो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून याल आणि दुसरी गोष्ट दिलखुश फॅशन Jewellary यांच्या इन्स्टा I डीला फॉलो करून याल तर तुम्हाला या ठिकाणी पंधरा टक्के डिस्काउंट मिळेल. आणि जर तुम्ही पंधराशेच्या वरती इकडे जर शॉपिंग केला तर सुंदर तुम्हाला अशी मूषकची मूर्ती मिळणार आहे. आणि जर पाच हजाराच्या वरती शॉपिंग केला तर तुम्हाला हे असे सुंदर असे मुशक मिळणार आहेत. आणि ही जी ऑफर आहे, ही जी तुम्हाला ऑफर मिळणार आहे ही एकतीस जुलैपर्यंत मिळणार आहे. तर लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्या आणि या वस्तू म्हणजे सॉरी इकडचे दागिने तुम्ही लवकरात लवकर परचेस करा. तर आपण सर्व तर दागिने पाहून झालेलो आहोत. तर या ठिकाणी आपल्याला यायचं कसं?
बघ बघा बाय रेल्वे आपण स्टेशनपासून पाच मिनटं वॉकिंग आहे इकडे.
ओके
आणि जर तुम्ही रिक्षाने वगैरे कसं आलात तर सोमवार बाजारचं लोकेशन पाठ टाकलात तर सोमवार बाजारपासून दोन मिनटाचं आहे, बाजूलाच.
ओके, बाजूलाच. आणि आपल्या ठी आपल्याकडे ऑनलाईन डिलिव्हरीसुद्धा मिळून जाईल का?
हो, सिंगल पीस सुद्धा तुम्हाला मिळून जाईल.
हे सिंगल पीससुद्धा मिळून जाईल घर बसल्या. चालेल चालेल, खूप खूप धन्यवाद. पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
चला तर मग व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसे वाटले इकडचे दागिन्यांचे कलेक्शन नक्कीच कमेंट करून कळवा. आणि तुम्हीसुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा की गणपती बाप्पासाठी सुंदर सुंदरचे तुम्हाला जर मूर्ती हव्या असतील किंवा दागिने हवे असतील तर या ठिकाणी नक्कीच या आणि या सगळ्या दागिन्यांचा लाभ घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, आणि दुसरी गोष्ट एक सांगायची राहिली की परत एकदा सांगतो मी की पंधरा टक्के तुम्हाला या ठिकाणी डिस्काउंट मिळेल, पंधरा टक्के ऑफ मिळेल की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आलात किंवा दिलखुश फॅशन Jewellary यांच्या इन्स्टा I डीला फॉलो करून आलात तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी पंधरा टक्के डिस्काउंट मिळून जाईल, तेही एकतीस जुलैपर्यंत आहे. तर लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्या आणि या दागिन्यांचा सुद्धा लाभ घ्या. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर मग Ganpati Bappa मंगलमूर्ती उंदीर मामा की.
Morya मोरया जय.
चला तर बाय bye.
Bye bye.